मंडळी, पांढरे शुभ्र मऊ लुसलुसीत जाळीदार घावणे तुम्हाला सर्वांना आवडतील. या पद्धतीने एकदा केलात तर तुम्ही नेहमी कराल. चवीला तर अतिशय शकता, प्रत्येक घावण्याला जाळी किती सुंदर पडलेली आहे.
तुम्ही बघू
हे घावणे गरम गरम चहा घ्यायचे आणि गरम गरम घावणे एका वेळी तुम्ही तीन ते चार घावणे नक्कीच खाणार, एवढे भारी लागतात.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आपण पाहणार आहोत घावणे. घावण्याचा कलर अगदी पांढरा शुभ्र येण्यासाठी काय करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मंडळी, घावणे आपण नेहमी करतो, तर घावणे पांढरे शुभ्र होण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर हे बघा, साधे तांदूळ इथे एक वाटी घेतलेले आहे आणि इथे कणी घेतलेली आहे एक वाटी. हे किराणा माला किराणा मालाच्या दुकानातून एक किलो दर महिन्याला भरते, म्हणजे असे मी घावणे करताना ह्याचा वापर करते. तर हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया एका टोपामध्ये आणि तीन ते चार पाण्यामध्ये धुवायचे आहेत. तांदूळ इथे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण हे चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजत घालून ठेवूया. पाणी वरपर्यंत आलं पाहिजे, म्हणून म्हणजे चांगले तांदूळ आपले भिजणार. आता हे आपण झाकण लावून ठेवूया. चार ते पाच तास मंडळी झालेले आहेत. आता आपण हे एकदा स्वच्छ धुवून घेते तांदूळ. याआधी चार ते पाच पाण्यामध्ये धुतले होते, परत एकदा धुते आणि मिक्सरला लावून घेऊया. इथे थोडे थोडे मी मिक्सरला लावून घेणार आहे. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाहीये, पाणी कमी घालायचं थोडंसं, नंतर आपण पाणी घालायचं आहे. मस्त इथे बारीक तांदूळ लावून घेतलेले आहेत बघा, बघू शकता तुम्ही. आता राहिलेले हे सुद्धा मी लावून घेते मिक्सरला. इथे सर्व तांदूळ मिक्सरला लावून झालेले आहेत. आता यामध्ये पाणी आणि आपण मीठ ॲड करणार आहोत. घावण्याचं पीठ हे पातळच असतं, अजून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. अजून जरा पाणी घालूया. आता आपण यामध्ये मीठ घालूया.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एवढं आपल्याला पातळ पीठ ठेवायचं आहे. आता आपण घावणे काढायला घेऊया. गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे. पॅन चांगलं तापलं पाहिजे. तेल लावून घेऊया. साईडने दोन मिनिटांनी तेल सोडायचं आहे, म्हणजे घावणे पॅनला चिकटणार नाही. तीन मिनिटांनी आपण हा परतून घेऊया. जाळीदार मस्त घावना तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अर्धा मिनिट आपण ठेवून द्यायचा आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त घावना तयार आले तयार झालेला आहे. जाळी बघा किती मस्त पडलेली आहे. अजून एक तुम्हाला दाखवते. तेल व्यवस्थित स्प्रेड केलं पाहिजे सर्व साईडने. आता आपल्याला हे पीठ प्रत्येक वेळी ढवळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं असंच ठेवून देऊया. यावर सुद्धा साईडने तेल घालूया. वरती मी झाकण ठेवलेलं नाही तरी पण मस्त अशी जाळी पडलेली आहे. हे घावणे चहा बरोबर खूप भारी लागतात. मला चहा बरोबरच घावणे आवडतात. दोन ते तीन मिनिटांनी आपण व्यवस्थित परतून घेऊया. मीडियम गॅस ठेवायचा आहे. आधीचा घावना तयार आहे तो आपण फोल्ड करूया. थोडासा थंड झाल्यावर फोल्ड करायचा. मस्त असं घावना तयार आहे, बघू शकता तुम्ही, जाळीदार. दुसरा पण इथे घावना तयार आहे, काढून घेऊया. खायला पण खूप भारी लागतात. मंडळी, या पद्धतीने घावणे करा, किती छान दिसतायत बघा. गरम गरम चहा घ्यायचे आणि खायला घ्यायचे आणि हिरव्या ओल्या नारळाच्या चटणीवर सुद्धा खूप भारी लागतात. कलर पण किती छान आलेला आहे, पांढरा शुभ्र.
मऊ लुसलुशीत बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही घावणे एकदा करून बघा, चवीला पण अप्रतिम लागतात. मंडळी, असे घावणे एकदा नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडतील. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.